तर नमस्कार, आज चाललेली आहे मी पेठच्या जत्रेला. मग काय सकाळी सकाळी मस्त उठली, तयार झाली आणि पायरीवर बसलेलीच होती. तोपर्यंत आली आमची मनी माऊ. मग मनी काय माझ्या सो सोबत मस्ती करत होती. मग मनीला बोलली मी व्हिडिओ बनवते इकडे बघ. मनीने लगेचच बघितलं. तेवढ्यात आई आली. मनीला म्हणे भूक लागली, थोडंसं काहीतरी खायला दे. मग काय मनीला पोळी वगैरे खायला दिली. तोपर्यंत आजी आणि बाबा आलेच होते. तर बाबा गेलेले होते जनावरं चारायला आणि आजी गेली होती मोह वेचायला. तर बाबांनी आणली होती रानभाजी. तर ही आहे मोख्याची भाजी. मग मी, आई आणि आजी निवडत बसलो मोख्याची भाजी आम्हाला न्याहारीसाठी बनवायची होती. तर आजीने आणले होते मोह. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की मोहापासून आमच्या भागात गावठी दारू आणि पौष्टिक असे लाडू बनवले जातात. तर मला करवंद खूप आवडतात, मग आजोबा घेऊन आलेले होते. तर थोड्याच वेळात माझा मामाचा मुलगा महेश गेला दुकानात आणि थंड पिण्यासाठी घेऊन आला, कारण इकडे खूपच ऊन होतं. तर आमच्या घरात बाबांना थंड प्यायला खूप आवडतं, म्हणजे थंड म्हणजे थम्सअप वगैरे असं. मग काय ते पिऊन झालं, न्याहारी वगैरे झाली आणि आम्ही निघालेलो यात्रेला. मी, महेश आणि माझा भाऊ आम्ही ट्रिपशी चाललेलो होतो. मग काय निघालो, उन्हातानाचं खूपच ऊन होतं. मग आम्ही डायरेक्ट तीनच्या नंतर न्याहारी वगैरे सगळं करूनच निघालो. तर मी पोचलेली आहे पेठच्या जत्रेत. तर जवळपास सात ते आठ वर्षानंतर मी आलेली आहे पेठच्या जत्रेत. तर सात आठ वर्ष मी का नाही आली याचं कारण मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगते. तर खूप वेळ फिरल्यानंतर इकडे उन्हाचं प्रमाण खूप होतं. मग आम्ही आलो रस प्यायला. रस पिऊन झालाच होता. मग आम्ही गेलो मस्त पाळण्यात बसायला. तर माझ्या भावाला ना पाळण्यात बसायला तर आवडतं, पण त्याला भीती पण खूप वाटते. तर तुमचा कोणी आहे का असा मित्र ज्याला भीती तर खूप वाटते पण पाळण्यात पण बसावं बसावंसं वाटतं? असा आहे माझा भाऊ. तर त्याचं काय ओरडाओरड चालू होती आणि मी घेतला हातात फोन आणि माझं चालू होतं व्हिडिओ काढायचं काम. ही पाठीमागची पब्लिक खूप ओरडत होती. मग काय मस्त फुल एन्जॉय वगैरे घेतला. तर नक्की कमेंट करून सांगा कोणाकोणाला पाळण्यात बसायला आवडतं. मला तर प्रचंड आवडतं एन्जॉय घ्यायला, पण पाळण्यात बसताना आपली स्वतःची नक्की काळजी वगैरे घेत जा. तर आमच्या पेठला ह्याच ह्याच वर्षी एक किस्सा झाला. एक मुलगी पाळण्यातून पडल्यामुळं तिचा मृत्यू झाला. तर पाळण्यात बसताना काळजी घ्या आणि शक्यतो लहानल्या मुलांना बसवू नका. मग काय मस्त फोटो वगैरे काढले, दोन दोन तीन पाळण्यात बसलो आणि थेट आलो घरी.
चल इकडे पाय, इकडे ये. इकडे पाय ना, काय तुझा व्हिडिओ काढत आहे? व्हिडिओ काढत नाही माकडे आहे. हे पाय, तू दिसतोस व्हिडिओत.
काय लागत आहे तुला? काय लागत आहे? तू दिसत आहे पाय व्हिडिओ तिकडे वरती पाय, वर पाय ना. ए जाय मग, जाते मी.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.